नमस्कार, आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या दुपारच्या बातमीपत्रात मी अपर्णा अध्यापक आपलं स्वागत करते. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज लोकसभेत वर्ष दोन हजार चोवीसचा अंतरिम अर्थसंकल्प सादर केला. प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष कर रचनेत कोणताही बदल केला नसून आयकर प्राप्ती सव्वीस लाख कोटी रुपये असल्याचा अंदाज आहे. यासह आयकर परताव्याचं काम गतीनं केलं जाणार असल्याचं केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सांगितलं. पुढच्या वर्षीचा भांडवली खर्च अकरा पूर्णांक एक टक्क्यानं वाढून अकरा पूर्णांक एक लाख कोटी रुपये होणार आहे. हा एकूण जी डी पीच्या तीन पूर्णांक चार टक्के असेल. गेल्या दहा वर्षात पंचवीस कोटी नागरिकांना दारिद्र्यातून बाहेर काढण्यासाठी सरकारनं मदत केली आहे. पीक विमा आणि पी एम विश्वकर्मा या योजना लाभदायी ठरत असल्याचं अर्थमंत्री सीतारामन यांनी सांगितलं. नवीन राष्ट्रीय शिक्षण धोरणामुळे देशाच्या शिक्षण क्षेत्रात आमूलाग्र बदल झाला आहे. भविष्यात पन्नास लाख रोजगाराच्या संधी निर्माण करण्याचं सरकारचं उद्दिष्ट असून गर्भाशय आणि मुखाच्या कर्करोग निर्मूलनासाठी लसीकरण मोहीम राबवण्यात येणार आहे. नऊ ते चौदा वयोगटातील मुलींना मोफत लस दिली जाईल असंही केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सांगितलं. सरकार रेल्वेच्या विकासासाठी तीन प्रमुख आर्थिक रेल्वे कॉरिडॉर उभारणार असून सध्या सामान्य असलेले रेल्वेचे चाळीस हजार डबे वंदे भारत रेल्वेप्रमाणे अत्याधुनिक करण्यात येणार आहेत. तसंच महानगरांमध्ये मेट्रोचं जाळंही विस्तारलं जाईल. ग्रामीण सामाजिक आणि आर्थिक परिक्षेप बदलण्यासाठी बचत गटाद्वारे नऊ कोटी लखपती दिदी यांच्या माध्यमातून महिला सक्षमीकरण केलं जाणार आहे. पंतप्रधान आवास योजना ग्रामीण अंतर्गत आणखीन दोन कोटी घरं बांधली जाणार असून मध्यम वर्गासाठीही आवास योजना सुरू करण्यात येणार आहे. तसंच एक कोटी कुटुंबांना छतावर सौर ऊर्जा आणि दरमहा तीनशे युनिटपर्यंत मोफत वीज मिळणार असल्याचंही सीतारामन यांनी सांगितलं. छत्रपती संभाजीनगर इथे आज सकाळी जालना रोडवरील सिडको उड्डाणपुलाजवळ गॅस टँकर दुभाजकाला धडकल्यानं गॅस गळती सुरू झाली. सकाळी साडेसहा वाजेच्या सुमारास हा अपघात झाला. त्यामुळे सेवन हिल उड्डाणपुलाकडून सिडको बस स्थानकाकडे जाणारी वाहतूक वळवण्यात आली. गॅस गळती झाल्यानंतर खबरदारीचा उपाय म्हणून अग्निशमन दलाच्या सहा बंबांमार्फत अपघातस्थळी पाण्याचा मारा केला जात असून सिडको एन तीन, एन चार, एन पाच या परिसरातील सर्व शाळा आणि आस्थापना बंद ठेवण्याचे आदेश जिल्हा प्रशासनानं दिले आहेत. तसंच परिसरात जमावबंदी लागू करण्यात आली असून गॅस टँकर अपघाताच्या ठिकाणापासून पाचशे ते सहाशे मीटर परिसरातील नागरिकांना घराबाहेर सुरक्षित स्थळी पडण्याचं आवाहन प्रशासनानं केलं आहे.
परभणी जिल्ह्यात उत्पादित होणारा चारा, मुरघास आणि स्वस्त धान्याची इतर जिल्ह्यात वाहतूक करण्यास जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी बंदी घातली आहे. यंदा जिल्ह्यात सरासरीपेक्षा कमी पर्जन्यमान झाल्यानं हा निर्णय घेण्यात आला असून पुढील आदेशापर्यंत ही बंदी लागू राहणार आहे. जालना जिल्ह्यातल्या सेवली पोलीस स्थानकातला कर्मचारी गजानन नागरे याच्यासह दोघांना पंधरा हजार रुपयांची लाच घेताना काल अटक करण्यात आली. वाळू वाहतुकीचा पकडलेला टिप्पर सोडवण्यासाठी त्यांनी ही लाच मागितली होती. पाच लाख रुपयांची लाच मागितल्याप्रकरणी नाशिक इथल्या सहकार विभागातले अधिकारी भीमराव जाधव आणि वरिष्ठ लिपिक अनिल घरडे यांच्याविरुद्ध लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं गुन्हा दाखल केला आहे. सोसायटीच्या नियमांनुसार एका सभासदानं कर्ज भरलं नसल्यानं त्या सभासदाचं घर लिलावाद्वारे विक्री करण्याचा आदेश देण्यात आला होता. त्या संदर्भात संबंधित तक्रारदाराच्या बाजूनं निकाल देण्यासाठी त्यांनी ही लाच मागितली होती. रामायणातील प्रत्येक पात्रातून जीवन प्रणालीची ओळख होते असं सांस्कृतिक कार्यमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी म्हटलं आहे. राज्य शासनाचा सांस्कृतिक कार्य विभाग आणि सांस्कृतिक कार्य संचालनालयाच्या वतीनं महाकाव्य रामायण हा कार्यक्रम काल मुंबईत गेटवे ऑफ इंडिया इथे झाला, त्यावेळी ते बोलत होते. कार्यक्रमात तीनशेहून अधिक कलाकारांनी अप्रतिम सादरीकरण केलं. आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेनं जारी केलेल्या ताज्या क्रमवारीत तीन भारतीय गोलंदाजांना स्थान मिळालं आहे. रविचंद्रन अश्विन अव्वल स्थानी कायम असून जसप्रीत बुमराह चौथ्या तर रवींद्र जडेजा सहाव्या स्थानी आहे. पहिल्या दहा फलंदाजांमध्ये एकमात्र खेळाडू विराट कोहली सहाव्या स्थानावर आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. यानंतर आपण आमचं हे बातमीपत्र ए I R Chhatrapati Sambhajinagar या यूट्यूब चॅनलवर पुन्हा कधीही ऐकू शकता.